शिर्डी येथील शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं शिर्डी ते वणी सप्तशृंगी गड साई ते आई पालखी पदयात्रा सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्याचं हे 26वं वर्ष होतं. 10 जानेवारी रोजी शिर्डी साकुरी शिव येथील श्री म्हसोबा मंदिर येथून हा सोहळा शिर्डी साई नित्य परिक्रमा करणारे सदस्य तसेच महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अंबादास आसने व दत्ता आसने यांच्या नेतृत्वात पालखीचं प्रस्थान झालं. 5 दिवस चालणारा हा सोहळा मोठ्या आनंदात व वाजत गाजत साजरा झालाय. शिर्डीतून 26 वर्षापूर्वी सुरू झालेल्या हा पालखी सोहळ्याला सुरुवातीला 7 पदयात्रींनी सहभाग घेतला होता आणि आता दरवर्षी वाढ होत असून यावर्षी 225 पदयात्री भाविक पालखीत सहभागी झाले होते. महिलांची मोठी संख्या असलेल्या ह्या पालखी सोहळ्यात पारंपरिक टाळ, मृदुंग व हलगीच्या तालावर नाचत, फुगड्या खेळत, साईनामाचा जयघोष करत भजनाचा आनंद घेतला जातो. सप्तशृंगी मातेचं मूळ रूप असलेल्या वणी येथील जगदंबा मातेचं मंदिर व परिसरात गेल्या 14 वर्षांपासून येथील जगदंबा माता मंदिर सप्तशृंगी देवी न्यासाचं विश्वस्त मंडळाच्या सहकार्यानं भोगी व धनुर्मास व शाकंभरी नवरात्रोत्सवाची सांगता, शाकंभरी पौर्णिमा व भोगी असा एकत्रित आलेल्या दुग्ध शर्करा योगाची पर्वणी साधत या मंडळाच्या वतीने तब्बल 16,001 दिव्यांची आरास, शोभिवंत फटाक्यांची आतिषबाजी, डिजिटल फायर करून नेत्रदीपक मनमोहक असा डोळ्यांचे पारणे फेडणारा दीपोत्सव साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येस मंडळाच्या सदस्यांच्या वतीने सायंकाळी 6:30 वाजता प्रथम जगदंबा मंदिर, सभामंडप, तलाव व परिसरात दिव्यांची आकर्षक मांडणी केली जाते व त्यानंतर शिस्तबद्ध व नियोजन करीत पणत्या प्रज्वलित करण्यास सुरुवात करतात. 7:30 वाजता जगदंबा देवीची आरती सुरू होईपर्यंत मंदिर परिसरात 16,001 दिवे प्रज्वलित करून आदिमायेची सांज आरती करण्यात येते. यानंतर डिजिटल फायर करत आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी जगदंबा मंदिर व परिसर नेत्रदीपक दीपोत्सवाच्या प्रकाशानं उजळून जातो. दीपोत्सवानंतर हरिभक्त परायण दत्ता महाराज वैद्य निफाडकर यांचे भोगीनिमित्त संगीत प्रवचन झालं. साईबाबांचा रथ व पालखी वणी येथील दीपोत्सव साजरा करून मंगळवार दिनांक 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी वणीगडावर आदिमाया सप्तशृंगीच्या भेटीसाठी दाखल झाली. हा भक्ती सोहळा साईची पालखी घेऊन सप्तशृंगी आईच्या दर्शनाला मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दाखल झाला. यावेळी भाविकांनी मोठा आनंद साजरा करत हलगीच्या तालावर नाचत, फुगड्या खेळत, आई व साईचा जयघोष करत आई सप्तशृंगीचं दर्शन घेतलंय. हा सोहळा यशस्वीतेसाठी शिवशक्ती मंडळाचे सदस्य दत्ता आसने, योगेश चौधरी, अमोल पन्हाळे, ध्रुपद तांबे, नितीन बनकर, विलास जाधव, आसाराम फिलगर, विखे साहेब, कावरे सर, साईनाथ संधान, बबलू विस्पुते, प्रणव बालखंडे, सचिन हणवते, प्रथमेश आसने, अमोल गुंड, अमोल हराळ, प्रसाद कोते, महेश गायकवाड, रमेश उदावंत, गजभार महाराज, रामदास आसने, सुभाष रुकारे, सुभाष जाधव, बबन लोहकणे, शंकर सावजी याचबरोबर सर्व पदयात्रेकरू तसेच अनेक दानशूर व्यक्तिमत्वांचं योगदान लाभले. ही पालखी म्हणजे शिर्डी परिसरातील सर्वात शिस्तबद्ध दिंडी म्हणून ओळखली जाते.
शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी साकुरी शिव आणि जगदंबा माता मंदिर जे वणी सप्तशृंगी मातेचं मूळ रूप आहे, या ट्रस्टच्या वतीने आम्ही हा दरवर्षीच्या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला भोगीनिमित्त हा दीपोत्सव साजरा करत असतो. आणि हा दीपोत्सव करत असताना दरवर्षी आम्ही या दिव्यांमध्ये 1000 या संख्येने भर घालत असतो. हा दीपोत्सव करताना आमच्या मनात खूप खूप मोठी श्रद्धा असते आणि आम्ही या श्रद्धेनं भक्तीच्या रूपाने हा दीपोत्सव करतो आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्षभर आम्ही वावरत असतो. हा सगळा सोहळा साजरा करत असताना आमच्या मनात असलेला आनंद आणि देवीसमोर केलेले हे नेत्रदीपक आणि नयनरम्य असं हे रूप आम्ही आमच्या डोळ्यात साठवून ठेवत असतो. आणि हा सोहळा साजरा करत असताना आम्हाला अनेक दानशूर व्यक्तिमत्व सहकार्य करत असतात. तसेच मंदिर ट्रस्ट आणि अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा दीपोत्सव उत्तरोत्तर असाच वाढत राहू ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करील आणि दीपोत्सव आनंदाने साजरा झाला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानेल. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.